यानंतर आता आपण बघणार आहोत इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांना सेवा नाकारणाऱ्या विमान कंपन्यांच्या विरोधात शिवसेना लोकसभेत हक्कभंग प्रस्ताव आणणार आहे. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला मारहाण केल्यानंतर एअर इंडियानं त्यांना काळ्या यादीत टाकलंय, तर ऑल इंडिया एअरलाइन्स फेडरेशननं देखील बंदी घातली आहे. या Jet Airways, Indigo, Spice Jet त्याचबरोबर गो एअरलाइन्सचा देखील समावेश आहे. मात्र आता शिवसेनेकडून चपलमार खासदार गायकवाडांची पाठराखण सुरू असल्याचं दिसतंय. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला विमानात मारहाण करणारे शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांचा लपंडाव सुरूच आहे, कारण देशातल्या प्रमुख एअरलाइन्स कंपन्यांनी काळ्या यादीत टाकल्यानंतर रवींद्र गायकवाड ऑगस्ट क्रांती एक्सप्रेसनं मुंबईला निघाले. मात्र गायकवाड मुंबईला पोहोचलेच नाहीत. मारहाणीच्या प्रकरणानंतर चहूबाजूने होणाऱ्या टीकेमुळे रवींद्र गायकवाड यांनी मुंबईऐवजी आपला मोर्चा उस्मानाबादकडे वळवल्याचं कळत आहे. विरोधी पक्षातल्या 19 आमदारांचं निलंबन रद्द होणार असल्याचे स्पष्ट संकेत संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापटांनी दिले. निलंबन रद्द करण्याबद्दल सरकार सकारात्मक असून 29 मार्चला विरोधी पक्षनेत्यांनी चर्चेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन बापटांनी केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2 टप्प्यात निलंबन रद्द केलं जाणार आहे. अर्थसंकल्पाच्या दिवशी गदारोळ घातल्याप्रकरणी विरोधी पक्षातील 19 आमदारांना निलंबित करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलंय. गुढीपाडव्यानंतर दिल्लीत भाजपनं एनडीएतल्या घटक पक्षांचं स्नेहभोजन आयोजित केलंय. त्याचवेळी मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्यात सेना भाजपमधला वाद आणि आगामी राष्ट्रपती पदाच्या निवडीबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी मोदींना अभिनंदनाचा फोन केला होता. त्यावेळी मोदींनी त्यांना सपत्नीक भोजनाचं आमंत्रण दिल्याचं कळतंय. विधान परिषदेत महाराष्ट्र विनियोजन विधेयक गोंधळातच मंजूर झालं. विशेष म्हणजे याच मुद्द्यावरून भाजपचे मंत्री विधान परिषदेच्या सभापतींविरोधात राज्यपालांकडे तक्रार करणार होते. विनियोजन विधेयक याआधीच विधानसभेत पास झालंय, मात्र विधान परिषदेचं कामकाज तहकूब होत असल्यानं हे विधेयक पास होत नव्हतं. त्यामुळे भाजपनं नाराजी व्यक्त केली होती. अखेर हे विधेयक विरोधकांच्या गदारोळातच पास झालं. मंत्रालयात शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ विरोधी पक्षांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर रामेश्वर भुसारे नावाच्या शेतकऱ्याला सुरक्षा रक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदन करताना हा आरोप फेटाळून लावलाय. शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 2 नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये पालिका आवारातच राडा झाला. महासभा असल्यानं सर्वपक्षीय नगरसेवक पालिकेत जमा झाले होते. त्यावेळी नगरसेवक कुणाल पाटील आणि महेश गायकवाड यांचे समर्थक एकमेकांना भिडले. पोलिसांनी वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. कुणाल पाटील आणि महेश गायकवाड 2 नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये गेल्या काही दिवसात झालेला हा तिसरा राडा आहे. अर्थमंत्री अरुण जेटली यांची मानहानी केल्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोप निश्चित करण्यात आले. दिल्लीच्या पटियाला न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांच्यासह आपच्या 5 नेत्यांवर आरोप निश्चित केलेत. या सगळ्यांनी आपण निर्दोष असल्याचं न्यायालयात सांगितलंय. 20 मे पासून या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. भ्रष्टाचाराव्यतिरिक्त अनेक गैरव्यवहारांमध्ये DDCAचे पदाधिकारी गुंतले आहेत असा आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला होता. बांगलादेश आणि पाकिस्तानच्या सीमा लवकरात लवकर सील केल्या जाणार आहेत. घुसखोरीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केली आहे. ग्वालियरच्या टेकनपूरमध्ये BSFच्या पासिंग परेडमध्ये राजनाथ सिंग सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. देशाच्या सुरक्षेसाठी BSFकडून चोख काम केलं जात आहे आणि म्हणूनच BSFसाठी लोकांच्या मनात प्रेम आणि विश्वास वाढल्याचं त्यांनी सांगितलंय. चंद्रपुरात यंदाच्या मोसमातलं सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. 42.2 इतक्या तापमानाची नोंद काल चंद्रपुरात करण्यात आली. गेले 2 दिवस चंद्रपुराचं तापमान 40 डिग्रीच्या वर नोंदवलं जात आहे. अचानक वाढलेल्या या तापमानामुळे लोक चांगलेच हैराण झालेत. विदर्भ आणि विशेषतः चंद्रपूर जिल्हा वाढत्या तापमानाचा केंद्रबिंदू ठरतोय. वाढत्या तापमानामुळे दुपारच्या वेळी चंद्रपुरातील रस्ते ओस पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ऐन उन्हाळ्यात मुंबईतल्या पहिल्या AC लोकलची चाचणी पार पडली. सेंट्रल रेल्वेच्या ठाणे ते टिटवाळा या मार्गावर AC लोकलची पहिली चाचणी घेण्यात आली. या चाचणीमुळे मुंबईकरांच्या थंडगार लोकल प्रवासाच्या आशा आता पुन्हा एकदा पल्लवित झाल्यात. सुमारे 55 कोटी खर्च करून तयार झालेली ही लोकल वर्षभरापूर्वी कुर्ला कारशेडमध्ये पोहोचली. मात्र सॉफ्टवेअरमध्ये येत असलेले अडथळे आणि जास्त उंची यामुळे ही लोकल कारशेडमध्येच उभी राहिली होती. अखेर ही चाचणी आता पार पडली आहे. शिवस्मारकाबरोबरच आता शिवाजी महाराजांचा पुतळाही जगातील सर्वाधिक उंचीचा पुतळा ठरणार आहे. कारण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची 192 ऐवजी 210 मीटर केली जावी असा प्रस्ताव राज्य सरकारनं मांडलाय. तो प्रस्ताव आता केंद्रीय पर्यावरण विभागाकडे पाठवण्यात आलाय. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास चीनच्या बुद्धाच्या पुतळ्यापेक्षा शिवाजी महाराजांचा पुतळा हा जगातील सर्वात उंच पुतळा ठरणार आहे.
गुढीपाडवा आणि रविवार या दोन्ही सुट्ट्यांच्या दिवशी बँका सुरू राहणार आहेत, कारण 1 एप्रिलपर्यंत रजा न घेता कामकाज सुरू ठेवण्याचे आदेश RBIनं बँकांना दिले. त्यामुळे 1 एप्रिलपर्यंत सुट्ट्यांच्या दिवशीही सर्व सरकारी बँका आणि काही खाजगी बँकांचं कामकाज सुरू राहणार आहे. सरकारी आर्थिक व्यवहार आणि कर भरणा सुलभ व्हावा म्हणून RBIनं हे आदेश दिल्याचं कळतंय. दरम्यान सुट्ट्यांच्या दिवशी RBIची काही निवडक कार्यालय देखील सुरू असतील. धर्मशाला कसोटीचा पहिला दिवस भारताचा नवोदित फिरकी गोलंदाज कुलदीप यादवनं गाजवला. कुलदीपनं ऑस्ट्रेलियाच्या 4 फलंदाजांना माघारी धाडून कसोटी क्रिकेटमध्ये आपलं पदार्पण अगदी दिमाखात साजरं केलं. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला पहिल्या डावात 300 धावांवरच रोखण्यात भारताला यश आलंय. कुलदीपनं 23 षटकांमध्ये 3 निर्धाव आणि 68 धावांच्या मोबदल्यात 4 विकेट्स काढल्या. उमेश यादवनं 2, अश्विन आणि जाडेजानं प्रत्येकी 1 विकेट काढून कुलदीपला उत्तम साथ दिली. ऑस्ट्रेलियाकडून स्मिथनं 111 धावांची, वॉर्नरनं 56 धावांची आणि मॅथ्यू वेडनं 57 धावांची खेळी केली.